ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
वाळू माफियांचा प्रताप, थेट तहसीलदारांच्या अंगावरच घातला ट्रॅक्टर, हवेत गोळीबार, नेमकं काय घडलं? जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात गुन्हा रोखण्यासाठी गेलेल्या तहसीलदारावरच गुन्हेगारांनी हल्ला चढवल्याची घटना घडली आहे. अंबड तालुक्याचे तहसीलदार विजय चव्हाण कारवाईसाठी गेले असताना त्यांच्या अंगावर वाळू माफियांनी ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न केला. याबाबत तहसीलदार विजय चव्हाण यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार ईशान इम्रान खान, गेवराई, जिल्हा बीड याच्यासह अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना जिल्ह्यात अवैध धंदेवाल्यांची सध्या चांगलीच दहशत माजली आहे. यामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. जिल्ह्यात मटका, वाकू चोरी, लुटमार, खून अशा घटना सर्रास घडत आहेत. मात्र प्रशासन याबाबत कठोर कारवाई का करत नाही, असा नागरिकांकडून प्रश्न उपस्थित केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार अंबड तालुक्यात तहसीलदार विजय चव्हाण यांनी माळू वाळू माफियांना पकडण्यासाठी स्वतः मोहीम हाती घेतली होती. अवैध वाळू वाहतुकीवर तहसीलदार विजय चव्हाण यांनी कारवाई सुरू केली आहे. ते वाळू चोरीच्या ठिकाणी गेले असता वाळू माफियांनी त्यांना पाहताच पळ काढला. मात्र त्यावेळी ट्रॅक्टरवरील चालकास ताब्यात घेत असताना ट्रॅक्टर चालकाने कर्मचाऱ्यांना ढकलून पळ काढला. यावेळी पकडण्याचा प्रयत्न केला असता एका व्यक्तीने तहसीलदारांच्या अंगावरच ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी वाळू माफियांनी आज तुला बघतो अशी धमकी सुद्धा तहसीलदारांना देत त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न केला. दरम्यान तहसीलदार विजय चव्हाण यांनी त्यांच्या जवळील खासगी बंदुकीतून चार राऊंड हवेत फायर केले, तेव्हा ट्रॅक्टर चालक ईशान इम्रान खान व इतर तिघे ट्रॅक्टर घेऊन पळून गेले. यावेळी केलेल्या कारवाईत महसूल पथकाने दोन ट्रॅक्टर जागीच पकडले असून ट्रॅक्टर, ट्रॉली असा एकूण अकरा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ईशान इम्रान खान, गेवराई, जिल्हा बीड याच्यासह अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एमएच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.